Boss Marathi सहाची चर्चा सुरू आहेच, त्याचबरोबर या पर्वातील स्पर्धकांचे मीम्स सोशल मीडियावर व्हायरल झालेत. तर अकरा जानेवारीपासून बिग बॉस जो आहे बिग बॉस मराठी सहाची सुरुवात झाली. बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्यात पर्वात दीपाली सय्यद, सागर कारंडे, तन्वी कोलते, आयुष संजीव, अनुश्री माने, राधा पाटील, करण सोनावणे, रुचिता जामदार, प्राजक्ता शुक्रे यांसारखे कलाकार जे आहेत ते सहभागी झाले आहेत. बिग बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी तन्वी आणि रुचितामध्ये कडाक्याचं भांडण झालं, त्यामुळे आता पुढचे दिवस स्पर्धक काय राडा घालतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. अशातच बिग बॉस मराठी सहा सुरू होताच त्याचे मजेदार मीम सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात पहिली एंट्री अभिनेत्री दीपाली सय्यदनं घेतली. दीपालीचं वय हे सत्तेचाळीस आहे. दीपालीचे मजेशीर मीम सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. पीपीएम मराठी मीमर या इंस्टाग्राम पेजवर भन्नाट जे काही बिग बॉसच्या स्पर्धकांचे मीम्स शेअर करण्यात आले आहेत. बिग बॉस मध्ये सागर कारंडेनेही सहभाग घेतला. सागर कारंडेने चला हवा येऊ द्यामध्ये स्त्रीच्या भूमिका साकारल्या आहेत. त्यातील एक अभिनेत्याचा फोटो व्हायरल होत असून त्यावर दीपाली सय्यद लावणीमध्ये कॉम्पिटिशन द्यायला आली मी असं म्हटलेलं आहे. तर हे सध्या मीम्स जे आहेत ते लोकांना फार आवडत आहेत. लोक कलर्स मराठीनं काही दिवसांपूर्वी सोनाली राऊतच्या एंट्रीचा प्रोमो सुद्धा शेअर केला होता. सोनालीच्या टॅटूवरून नेटकऱ्यांनी तिला ओळखलंही, त्याचंही मीम बनवण्यात आलेलं आहे आणि हे मीम सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होतंय. दरम्यान बिग बॉस मराठी सहाच्या कालच्या एपिसोडमध्ये बिग बॉसनं स्पर्धकांना पहिला टास्क घेतला, मात्र यामध्ये बिग बॉसच्या घरात तुफान आलेलं, मात्र कोणत्याही स्पर्धकाने हे तुफान थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळे स्पर्धकांसाठी बिग बॉसच्या घराचे दरवाजे बंद झाले. आता आजच्या टास्कमध्ये, आजच्या भागात बिग बॉस स्पर्धकांना कोणता नवा टास्क देणार, त्याचबरोबर स्पर्धकांमध्ये कोणते खटके उडणार किंवा पुढे अजून बिग बॉसमध्ये कोणत्या नवीन गोष्टी पाहायला मिळणार, या सगळ्या आपल्याला आता येणारा काळच ठरवेल, काळच सांगेन. तोपर्यंत अशाच अपडेटसाठी स्टे ट्यून अँड कनेक्टेड.